नमस्कार मित्रांनो, आपण काठापूर मैदानामध्ये आलेलो आहे आणि काठापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर पण आलेला आहे. आणि मित्रांनो, आजचं नियोजन बकासूरचं कशा प्रकारे आपण जाणून घेऊया. मोहिल शेठ आजचा भेटलेले आपल्याला आणि आज बकासूरला बघण्यासाठी तुफान गर्दी आहे. तर चला जाऊया, बघूया आज मोहिल शेठ काय बोलतात ते. मित्रांनो, सर्वांचा लाडका मावळ मुळशीकरांचा आणबान शान आज काठापूर मैदानामध्ये रवाना झालेली आहे. मित्रांनो, आज बकासूर पण आलेला आहे काठापूर मैदानामध्ये. तर चला मित्रांनो, आताच बकासूरचं आगमन होते काठापूर मैदानामध्ये आणि बघू शकता आज मोहिल शेठ पण आलेले. आज कोण आहे पायरा कळणच आपल्याला लवकरच. मित्रांनो, सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बक्या डॉन आलेला आहे मैदानामध्ये आज काठापूर केसरी गाजवायला. आंबेगाव तालुक्यातील पहिलंच मैदान आणि ह्या मैदानामध्ये मोहिल शेठ आणि बकासूर. मित्रांनो, सगळ्यांना आज आतुरता होती बकासूरची आणि बकासूर आज काठापूर मैदानामध्ये आलेला आहे. मोहिल शेठ किती वाजता निघाले होते?
6 वाजता.
6 वाजता. मैदान पहिल्यांदाच आहे आंबेगाव तालुक्यातील आणि आज सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर आज आपल्या मैदानामध्ये आलेला आहे आणि सगळ्यांना आतुरता होती. नियोजन चांगले ना आज?
हो, चांगलं आहे.
साम्राज्य पण आणलंय?
नाही, एकच बैल.
एकच आणलंय का? चालतंय, आपण सगळ्यांना बकासूरला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया.
धन्यवाद.